नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, यू पी आयचे नवीन नियम, जे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की यू पी आयने आपले आयुष्य किती सोपे केले आहे. किराणा दुकानापासून ते बिल पेमेंटपर्यंत एका क्लिकवर सगळं शक्य झालं आहे. पण आता National Payments Corporation of India म्हणजेच एन पी सी आयने काही नवीन नियम जारी केले आहेत, जे आपल्या यू पी आय वापरावर परिणाम करणार आहेत. या नियमांमुळे डिजिटल पेमेंट अधिक सुरक्षित, जलद आणि कार्यक्षम होणार आहे. तर हे नियम काय आहेत हे जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिला नियम आहे बॅलन्स चेक करण्याची मर्यादा. आपण अनेकदा फोनपे, गुगल पे, पेटीएम किंवा भीम ॲपवर आपले बॅलन्स तपासतो. पण आता एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून तुम्ही एका यू पी आय ॲपवरून दिवसातून फक्त पन्नास वेळाच बॅलन्स चेक करू शकता. याचा अर्थ प्रत्येक ॲपसाठी ही मर्यादा स्वतंत्र असेल. जर तुम्ही दोन ॲप्स वापरत असाल तर प्रत्येकावर पन्नास वेळा म्हणजे एकूण शंभर वेळा बॅलन्स तुम्ही चेक करू शकता. पण हा बदल का केलेला असेल? एन पी सी आयच्या मते सतत बॅलन्स चेक केल्याने यू पी आय सिस्टीमवर खूप ताण येतो. त्यामुळे ट्रान्झॅक्शनचा वेग कमी होतो आणि सिस्टीम हँग होण्याची शक्यता वाढते. म्हणूनच ही मर्यादा आणली आहे, जेणेकरून सिस्टीम जलद आणि स्थिर राहील. दुसरा महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे तुमच्या फोन नंबरवर लिंक केलेल्या बँक खात्यांची माहिती तपासण्याची मर्यादा. यू पी आय ॲप्सवर तुम्ही तुमच्या लिंक केलेल्या सर्व बँक खात्यांची यादी पाहता, हो ना? आता एक ऑगस्टपासून तुम्ही एका ॲपवरून ही यादी दिवसातून फक्त पंचवीस वेळाच तपासू शकता. हा नियम सिस्टमवरील अनावश्यक लोड कमी करण्यासाठी आहे. यामुळे तुमचे यू पी आय ॲप अधिक फास्ट काम करेल आणि तुम्हाला ट्रान्झॅक्शन करताना अडचण येणार नाही. तिसरा नियम आहे ऑटोपे ट्रान्झॅक्शनसाठी निश्चित वेळापत्रक. अनेक जण यू पी आयद्वारे E M I, subscription fee किंवा बिल पेमेंटसाठी ऑटोपे सेट करतात. पण आता एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून हे ऑटोपे पेमेंट्स फक्त ठराविक वेळीच प्रोसेस केले जातील. याचा अर्थ तुमचे ऑटोपे पेमेंट रात्री, बेरात्री किंवा कधीही होणार नाहीत, तर एन पी सी आयने ठरवलेल्या वेळेनुसारच होतील. हा बदल यासाठी आहे की सिस्टीमवर एकाच वेळी खूप पेमेंट्स प्रोसेस होऊ नयेत. यामुळे पेमेंट्स अयशस्वी होण्याची शक्यता कमी होईल. तुम्हाला फक्त तुमच्या ॲपवर येणारे नोटिफिकेशन्स नीट तपासावे लागतील. चौथा बदल आहे निष्क्रिय मोबाईल नंबरचा U P I I D बंद. जर तुमचा मोबाईल नंबर बारा महिन्यांपेक्षा जास्त काळ निष्क्रिय असेल, म्हणजे चालू नसेल, तर त्याच्याशी लिंक केलेली U P I I D आपोआप बंद होईल. याचा अर्थ जर तुम्ही तुमचा नंबर बदलला आणि तो यू पी आयशी लिंक केला नाही तर तुमची जुनी U P I I D काम करणार नाही. हा बदल सुरक्षेसाठी आहे, कारण बरेचदा नंबर बंद झाल्यावर तो दुसऱ्याला दिला जातो आणि मग फसवणुकीची शक्यता वाढते. म्हणूनच तुमचा मोबाईल नंबर सक्रिय आहे आणि यू पी आयशी लिंक आहे याची खात्री करून घ्या.
पाचवा बदल आहे, नवीन बँक खाते यू पी आयशी लिंक करताना आता अधिक कठोर पडताळणी होणार आहे. यामुळे तुमची ओळख, बँक तपशिलांची पडताळणी अधिक काळजीपूर्वक केली जाईल. हा नियम फसवणूक टाळण्यासाठी आणि तुमच्या पैशांना अधिक सुरक्षित ठेवण्यासाठी आहे. यामुळे नवीन खाते लिंक करताना थोडा वेळ लागू शकतो, पण हे तुमच्या सुरक्षेसाठीच आहे. आता सहावा बदल आहे, A P I response time कमी होणार आहे. यू पी आयच्या सर्व ए पी आय रिक्वेस्ट, जसे की payments, balance check, address validation आता दहा सेकंदांपेक्षा कमी वेळात प्रोसेस होणं आवश्यक आहे. यापूर्वी हा वेळ तीस सेकंद होता. यामुळे तुमचे ट्रान्झॅक्शन अधिक जलद आणि विश्वासार्ह होतील. पण यासाठी तुम्ही तुमचे यू पी आय ॲप्स नेहमी अपडेटेड ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आणि सातवा, शेवटचा आणि महत्त्वाचा बदल आहे, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून तुम्ही यू पी आयद्वारे बँका किंवा एन बी एफ सीकडून मिळालेल्या प्री अप्रूव्ड क्रेडिट लाईनद्वारे पेमेंट्स आणि पैसे काढू शकाल. याचा अर्थ तुम्हाला क्रेडिट कार्डाची गरज नाही. तुम्ही थेट यू पी आयवरून क्रेडिट रक्कम वापरू शकता. यामुळे विशेषतः छोट्या व्यावसायिकांना आणि सामान्य ग्राहकांना खूप फायदा होईल. आता तुम्ही विचार करत असाल, या बदलांचा आपल्यावर काय परिणाम होणार आणि आपण काय काळजी घ्यावी? तर तुम्ही गरज असेल तेव्हाच बॅलन्स तपासा. तुमचे यू पी आय ॲप नेहमी लेटेस्ट व्हर्जनवर अपडेट करा. तुमच्या ऑटोपे पेमेंट्सच्या नवीन वेळा लक्षात ठेवा. तुमचा नंबर बदलला तर तो यू पी आयशी लिंक करायला अजिबात विसरू नका. नवीन नियम आणि माहितीसाठी एन पी सी आयची ऑफिशियल वेबसाईट किंवा तुमच्या बँकेच्या नोटिफिकेशन्सवर लक्ष ठेवा. हे सगळं लक्षात ठेवलं तर तुम्हाला यू पी आय वापरताना कोणतीही अडचण येणार नाही. मित्रांनो, यू पी आयने आपल्या डिजिटल पेमेंट्सना एक नवीन उंची दिली आहे आणि हे नवीन नियम आपली ही सिस्टीम अधिक सुरक्षित, जलद आणि ट्रस्टेड बनवणार आहेत. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून या बदलांना सामोरे जाण्यासाठी तयार राहा आणि सावधगिरीने यू पी आय वापरा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाइक करा, इतरांसोबत सुद्धा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much.